तर आपण आज विटॅमिन डी जर का शरीरामध्ये कमी असेल, जर का तुम्ही सप्लिमेंटेशन्स घेतलेत आणि आता डॉक्टरांनी सांगितले की अंगावरती ऊन घ्या, तर आता किती वाजताचं ऊन घेणं गरजेचं आहे जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये विटॅमिन डी हे प्रॉपरली पेनिट्रेट. विटॅमिन डी शरीरासाठी भरपूर महत्त्वाचे रोल प्ले करतो, कारण की त्याच्यामुळे तुमची इम्युनिटी बिल्डअप होते. तर लक्षात घ्या, जर का तुम्ही फेअर स्किन असाल, ब्रिटिश अशा लोकांनी साधारणपणे दहा ते पंधरा मिनटं, जे दहा वाजताचं ऊन असतं, दहा ते तीनपर्यंतच्या उन्हा ऊन खाणं गरजेचं आहे. ह्या सनलाईटमुळे साधारणपणे यू व्ही रेज जे असतात ते पेनिट्रेट होतात आणि त्यामधून तुमच्या स्किनमध्ये असणाऱ्या सेल्समध्ये स्टोर. उन्हाची तीव्रता जरा जास्त असते, अशा वेळेस ते स्किनमध्ये पेनिट्रेट होतं. दहा ते पंधरा मिनटं हे योग्य आहे, कारण की त्याच्यापेक्षा जर का जास्त थांबलात तर बॉडीवरती टॅनिंग होतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सनस्क्रीन. जर का तुम्ही अतिप्रमाणात सनस्क्रीन वापरत असाल आणि ज्या ठिकाणी ऊन ऑलरेडी कमी आहे आणि जर का तुम्ही अननेसेसरी सारखं सनस्क्रीनचं थर तुमच्या चेहऱ्यावर लावत असाल, यानेही तुमचं विटॅमिन डीचं अब्झॉर्प्शन मंदावतं.